या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती, अर्थातच ग्राम महसूल अधिकारी नावाचं हे आता नवीन पद, जबरदस्त पद. या पदाची आपल्याला तयारी करायची आहे. 2025ची बेसिक बॅच या ठिकाणी चालू आहे. काय बेसिक बॅच आहे? शून्यापासून तयारी करण्यासाठीची ही बॅच आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला घेता येईल. ज्यांना डिटेल्स पाहिजे आहे, व्हॉट्सअपला काही पाहिजे असेल, 9673708085 या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. Abhyas Katta ऍपवर जाऊन तुम्हाला Demo Lectures बघता येईल. कोर्सेसमध्ये जायचं, त्या ठिकाणी बॅचवर जायचं, Content प्रत्येक विषयाचं पहिलं एक लेक्चर हे तुम्हाला फ्री भेटेल. लेखापालची सुद्धा बॅच आहे, Abhyas Katta ऍप आहे. आज आपला झालेले प्रश्न आपण बघतोय. TCSच्या पॅटर्नने या ठिकाणी हे प्रश्न आपण घेतो आहे. इंग्लिशचा आजचा आपलं हे सेशन आहे. बघा, वेळेवर आहे ना दोन विषय होत नाही, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता. हे परीक्षा जवळ आल्यानंतर करायचे विषय नाही, ते आतापासून तुम्हाला हळूहळू हळूहळू करत जावे लागतील, तर तुमचा रिझल्ट या ठिकाणी चांगला येईल आणि आपल्याला तेच करायचं आहे. In the following question some part of the sentence may have errors. One part has the error of preposition. बघा, एरर कशाचा आहे? प्रीपोजिशनचा एरर आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शब्दाच्या जातीमध्ये, पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये सगळ्यात जास्त काय कठीण, म्हणजे सगळ्यात जास्त प्रश्न कशावर विचारले जात असतील तर ते प्रीपोजिशनवर आणि दुसरं टेन्सवर. टेन्स हा तर वेगळा विषय आहे, पण इथे प्रीपोजिशन शब्दांच्या जातीमध्ये याच्यावर काम तुम्हाला करावं लागेल. Identify that part of the sentence and mark it as answer. If there is no error then mark no error. In today's newspaper, the executive engineer has invited the tenders to the freshwater line that is to be laid in this area. बघा, तुम्हाला एक वाक्य दिलंय, इथून वाक्याची सुरुवात होते इथपर्यंत. याच्यामध्ये घोळ कुठे? In today's newspaper the executive engineer has invited that is to be laid in this area, no error, the tenders to the freshwater line. तुम्हाला शोधायचंय की घोळ कुठे. प्रश्न क्रमांक 1 तुमच्यासमोर आहे. बघा, इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यावे लागतील. घोळ कुठे होतोय बघा. In today's newspaper the executive engineer has invited. बघा, आता इथे काळामध्ये घोळ असू शकतो काही वेळेस, पण यांनी सरळ दिलंय ना प्रीपोजिशन मध्ये घोळ आहे. तुम्हाला खरं सांगतो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं ना प्रीपोजिशनचं काम कुठे, या वाक्यात तर प्रीपोजिशन आता इथे इनचं होऊ शकतं. इन टुडेज न्यूजपेपर काही प्रॉब्लेम नाहीये, ओके आहे. That is to be laid in this area, हे जे टू बी आहे इथे हे टू येतंय का? येस, इथे काही प्रॉब्लेम नाही. The tenders to the fresh water line, इथे जे आहे the tenders इथे हे टू चुकलेलं आहे, इथे टू चुकलेलं आहे. इथे कोणतं प्रिपोजिशन आलं पाहिजे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. In the fresh water line, in येऊ शकतं. सांगा मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे, थोडं डोकं चालवावं लागेल तुम्हाला. उत्तर 4 येते. Of the 4 alternatives given under sentence, fill in the blank with the correct word. बघा, Indians are very positive in believing that all is well that dash dash well. थोडक्यात ना एक प्रोव्हर्ब आहे, ओके, एक म्हणीसारखं आहे. आपण म्हणतो ना म्हण पूर्ण करा, तसा हा प्रकार आहे. All is well that dash dash well, will end, ends, end, ending. आपण म्हणतो ना शेवट भला तो सब कुछ भला, म्हणजे एखाद्या गोष्टीची शेवट चांगला झाला ना तर आधी सगळं आपण सोडून देतो त्या ठिकाणी. काय आहे, प्रोव्हर्ब आहे ही, बरोबर आहे. मग काय भरणार तुम्ही या ठिकाणी बघा, all is well that will end, ends, end, ending, that ends well. काय येणार इथे? Ends well. शेवट चांगला असेल तर सगळं चांगलं असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. Choose the correctly spelled word. बघा, correctly spelled word, millennium, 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 millennium. काय स्पेलिंग काय? योग्य स्पेलिंग तुम्हाला सांगायची आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मिलेनियम म्हणजे काय? पहिला मुद्दा याचा अर्थही तुम्हाला सांगावं लागेल ना. Millennium, millennium, yes, इथे स्पेलिंग मिले, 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 डबल एल आलं पाहिजे, एल ई आलं पाहिजे, एल आय तर चालतच नाही. मिलेनियम, बघा, मिलेनियम, मिलेनियम, MILLE, इथपर्यंत बरोबर आहे, इथपर्यंत बरोबर आहे. मिलेनियम इथे चुकलंय. मिलेनियम, IUM, millennium. 2 नंबरची स्पेलिंग या ठिकाणी आली पाहिजे. स्पेलिंगवर प्रश्न तुम्हाला येत राहणार आहे. दशलक्ष असा त्याचा अर्थ होतो काय एकदा बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. पुढे जातोय. Choose the set of suitable articles from the options provided below to fill in the blanks. Article, मला वाटतं हा सगळ्यात सोपा टाईप आहे आपल्यासाठी. आर्टिकलवरचा प्रश्न अजिबात चुकवायचा नाहीये. I am planning will go to vacation with my family we blanks of the river Narmada. तुम्ही म्हणाल रिकाम्या जागा द्या. येस, रिकाम्या जागा तुम्हाला अशा सहज कळायला पाहिजे. बघा, पहिलं मी सांगतो इथे व्हॅकेशनच्या जागेवर कोणता आर्टिकल येईल. पहिला मुद्दा व्हॅकेशन आहे. दुसरा बँक्सच्या आधी कोणता आर्टिकल येईल. बघ इथे we banks, चलो खाली दिलंय a, the, no article, a, the, a. I am planning will go to vacation. Vacation काय म्हणणार? त्याच्या आधी कोणता आर्टिकल वापरणार? 4 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. व्हॅकेशनची सुरुवात कॉन्सोनंट पासून होते, आर्टिकल कोणतं येणार? तर कॉन्सोनंटने, व्यंजनाने सुरुवात होत असेल तर काय?
आणि इकडे बँक्स ऑफ रिव्हर आहे, याच्या आधी कोणतं आर्टिकल वापरलं जातं? तसं वाक्यरचना असेल तर इथे ये अ व्हॅकेशन आणि इथे the banks of river, अ आणि द असं आर्टिकल या ठिकाणी आलं पाहिजे. सरळ आहे, चुकवून चालणार नाही. तलाठी बनायचंय, तलाठी काय असं सहज बनत नाही कोणी. तलाठी वर्ग 3 मधली सगळ्यात भारी पोस्ट आहे, सगळ्यात भारी. आणि मग ती सगळ्यात भारी तुम्हाला बनायचं असेल तर अभ्यास तुमचा सगळ्यात भारी असला. बघा, a sentence consist of an underline word or be a phrase follow by four words or phrases as option. Select the word or phrase which is opposite in meaning to the underline word or phrase. बघ, ऑपोजिट विचारलंय तुम्हाला. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, ऑपोजिट मिनिंग विचारलेला आहे. कशाचा तेही मी तुम्हाला सांगतो. We will not entertain any anonymous complaint. अनॉनिमसचा opposite शब्द तुम्हाला सांगायचा आहे. आयडेंटिफाईड, फ्रेंडली, मेल, साईन. पहिलं अनॉनिमसचा अर्थ तुम्हाला सांगता येतो का? मुद्दा तो आहे. अनॉनिमस म्हणजे काय? अनॉनिमस म्हणजे अज्ञात व्यक्ती, माहीत नसलेला, not identify by name, अज्ञात. लिहून घ्या ज्यांना माहीत नाही अर्थ त्यांनी. अनॉनिमस. मग ज्याची ओळख पटलेली आहे त्याला आम्ही काय म्हणणार? हे इथे फ्रेंडली म्हणजे मैत्रीपूर्ण, त्याच्यानंतर साईन म्हणजे सही वगैरे केलेला, स्वाक्षरी केलेला, ते आम्हाला माहिती आहे. ओळख पटलेला, आयडेंटिफाईड. अँटोनिम काय येतोय? अनॉनिमसचा आयडेंटिफाईड हा अँटोनिम येतो आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढे जाऊया आपण. तुम्हाला कळतंय का मी जे शिकवतोय ते? बघा, जे नवीन विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहेत, ज्यांचं इंग्लिश वीक आहे, थोडं सुरुवातीला जड जाईल, पण जेवढे जास्त लेक्चर्स बघाल, मी तुम्हाला बेसिकचे ना 200 प्लस लेक्चर टाकले आहेत आपल्या Abhyas Katta ॲपवर बॅचमध्ये. ते सगळे लेक्चर जर तुम्ही बघितले, व्होकॅबलरीचे लेक्चर बघितले, तर आपोआप तुमच्यात खूप जास्त त्या ठिकाणी तुमचा स्कोर वाढेल, यात काही शंका नाही. A sentence consists of an underlined word or a phrase followed by four words or phrases as option. बघा, select the word phrase closest in the meaning to the underlined word or phrase. Death is inevitable. बघा, इनव्हायटेबलचा तुम्हाला क्लोजेस्ट इन the meaning सांगितलेला. समानार्थी शब्द एक्झॅगरेटेड, हॉरिबल, डेफिनाइट, युबिक्विटस. बघा, inevitable, inevitable, death is inevitable. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं म्हणजे मरण अटळ आहे, मरण अपरिहार्य आहे, ते कुणालाही चुकणार नाही, अपरिहार्य. मग याला समानार्थी शब्द काय? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
निश्चित आहे, त्याला काही म्हणजे ऑप्शन नाहीच आहे दुसरा काही. ओके, मग निश्चित असेल तर एक्झॅगरेटेड, हॉरिबल, डेफिनाइड आणि पुढचा शब्द तुमच्यासमोर दिला. आता एक्झॅगरेटेड म्हणजे काय? अतिशयोक्तीपूर्ण. ओके, दुसरं जे हॉरिबल हे भयानक म्हणतो आपण. त्याच्यानंतर युबिक्वेटस, त्याला आपण ओमनी प्रेझेंट, सर्वव्यापी असं म्हणतो. हे जे डेफिनाइट आहे ना, निश्चित आहे, चुकणार नाही कोणाला. कोणी म्हणायचं नाही मी अमर आहे. ओके, इन हे टेबलचा समानार्थी शब्द इन डेफिनाइट, हे डेफिनाइट असा होतो, लक्षात ठेवा. पुढे जातोय, sentence consist of underline word. पुन्हा एकदा तसंच, फक्त इथे लक्ष द्यायचं. अरे हे झालं, सॉरी, माफी, double. One word, one word. The court has decided that she would get ₹10,000 per month from her husband's salary as after divorce. बघा आता हे जे घटस्फोटानंतर जे काही सॅलरी भेटणार आहे नवऱ्याकडून, त्यासाठी जे काही मागितले जाते तिला आम्ही पोटगी म्हणतो. एखादी बायको आहे जी नवऱ्यापासून विभक्त राहते आहे आणि तिला खर्च पाण्यासाठी काही पैसे लागत असतील, त्याला आम्ही पोटगी म्हणतो. मॅट्रिमनी, पॅट्रिमनी, कॉलनी, ॲलिमनी, काय शब्द आहे? मला वाटतं हा सोपा आहे. थोडाफार अभ्यास ज्यांचा आहे ते या ठिकाणी अजिबात चूक करणार नाही. मॅट्रिमनी म्हणजे विवाह संस्था. त्याच्यानंतर पॅट्रिमनी म्हणजे देशभक्ती, कॉलनी म्हणजे वसाहत, सेटलमेंट वगैरे आपण ज्याला म्हणतोय. राहिला विषय ॲलिमनीचा, ज्याला आम्ही पोटगी असं म्हणतो आहोत. Choose the set of suitable articles from the options provided below to fill in the blanks. बघा, action plan released by government includes the launch of satellite to keep track of illegal activities near borders. आता पुन्हा एकदा रिकाम्या जागा तुम्हाला भरायच्या आहे. पहिली रिकामी जागा इथेच आहे. ऍक्शनच्या आधी कोणता आर्टिकल येईल? चला, the action, the action, action काय? The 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 आणि अ आहे. ऍक्शन, ऍक्शनच्या आधी काय येणार? इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. दुसरी रिकामी जागा इथे गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंटच्या आधी तुम्ही काय वापरणार? आणि तिसरी रिकामी जागा सॅटेलाइटच्या आधी आहे. चलो, आर्टिकलवर प्रश्न आहे आणि येत राहणार आहे. आर्टिकलवर प्रश्न आहे. ऍक्शन हा स्पेसिफिक वर्ड आहे, विशिष्ट असा शब्द आहे, म्हणून त्या ठिकाणी आता स्पेसिफिक आलं, विशिष्ट आलं की आम्हाला माहिती आहे आम्ही द हे आर्टिकल वापरतो. ऍक्शन स्पेसिफिक, विशिष्ट. गव्हर्नमेंट हा सुद्धा एक स्पेशल शब्द आहे, त्याच्या आधी सुद्धा आम्ही द हे आर्टिकल वापरणार. गव्हर्नमेंट स्पेसिफिक आहे, विशिष्ट आहे. सॅटेलाइट पूर्वी आम्हाला काय वापरावं लागेल? सॅटेलाइट कॉन्सोनंट आहे, उपग्रह अ व्यंजन आहे, इथे अ वापरणार. The the a.
3 नंबरचं उत्तर, हे 4 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. आर्टिकलवर 2 प्रश्न आले. Fill in the blank with the proper preposition. बघा, proper preposition. Our university offers various degree programs, biotechnology and computer science. पुन्हा मी तुम्हाला सांगतोय, या ठिकाणी प्रीपोजिशनवर तुम्हाला सातत्याने प्रश्न येत राहणार आहेत. सातत्याने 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 प्रश्न तुम्हाला येत आहेत आणि त्यावर तुम्हाला काम करायचं आहे. तुम्हाला बायोटेक्नॉलॉजीच्या आधी अंडरलाईन हे केलं आहे, रिकामी जागा दिली आहे. Our university offers various degree programs dash dash over, below, in, from. आता बायोटेक्नॉलॉजी एक सब्जेक्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ते प्रोग्राम्स आहेत, त्याच्यामध्ये असं जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा काय येणार? त्यामध्ये मध्ये म्हटलं की इन येतो. In biotechnology and computer science सोपा प्रिपोजिशन आहे, म्हणजे इनचा वापर तुलनात्मकरित्या सोपा आहे, यात काही शंका नाहीये. पुढे मी जातोय. A sentence has been given in direct speech. Out of the four alternative, select the one that best expresses the same sentence in indirect speech. तुम्हाला दिला इनडायरेक्ट, करायचं आहे डायरेक्ट, सोपा आहे. She shouted, I know who has done this. ती ओरडली, मला माहिती आहे कोणी केलं, असं ती डायरेक्ट मध्ये बनते. 10 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, तुम्हाला इनडायरेक्ट करायचा आहे. काय करणार? शी शाउटेड, बघा शी वाज शाउटिंग हे तर येत नाही, INGचा इथे विशेष नाही. शी शाउटेड, बघा बरं का, 10 नंबरचा प्रश्न आहे, काटाकाटी कशी करत जायची त्यावर लक्ष द्या या ठिकाणी. शी शाउटेड दॅटच आलं पाहिजे, इथे काहीतरी जोडणार आलंच पाहिजे, हे आलं पाहिजे. इथे शाउटेड I knew असं नाही म्हणू शकत तुम्ही. शी न्यू बरोबर आहे, शी न्यू हू हॅज की हॅड, इथे काय हॅज आहे, हॅजचा हॅड कसं, हॅज कसं राहील? इनडायरेक्ट मध्ये जातोय आम्ही, आम्हाला हॅड करावं लागेल. विषय क्लोज, टाटा बाय बाय. उत्तर 2, उत्तर 2 या ठिकाणी आलं पाहिजे. मी पुढे जातोय. Fill in the blank with the correct preposition. A new wave of the pandemic is dash dash horizon. बघा, and, for, on, in preposition. आता पहिला मुद्दा, अँड हे प्रीपोजिशन आहे का? नाही. म्हणजे लहान लहान गोष्टी तुम्ही करत जा, लहान लहान गोष्टी, कामं सोपे करायला शिका. ओके, प्रीपोजिशन जे आहे, आता तुम्हाला काय म्हटलंय, a new wave of the pandemic is dash dash the horizon. त्या हॉरिझॉनवर त्या ठिकाणी लाट येते आहे, त्यावर येते आहे, त्यावर ऑन the horizon. काही वेळेस त्यांना शब्दशः सुद्धा याचे अर्थ आपण काढले तर आपलं काम सोपं होतं. Of the four alternative given under sentence, fill in the blank with the correct word. We reach late for the marriage ceremony as our car dash dash punctured on the way. Interesting आहे, प्रश्न टेन्सवरचा आहे. We reach late, आम्ही उशिरा पोहोचलो होतो मॅरेज सेरेमनीला, as our car punctured. Got, getting, has got, get. आमची कार पंक्चर झाली होती. 12 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे.
आमची कार पंक्चर झाली होती. गेटिंग तर येणार नाही, हॅज येणार नाही, गेट येणार नाही, भूतकाळाचाच विषय आहे, संपला ना. Car got punctured on the way. काय इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. From the given options, choose the words that best replace the underlined words to make the sentence coherent. If the underlined words are correct, select no correction. Chandra was teaching her students when her phone rang. बघा, was teaching, was teaching, शिकवत होती. आता याच्यात काय विचारलं तुम्हाला? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. 13 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. इंटरेस्टिंग प्रश्न आहे. वाज टीचिंग आलेला आहे, तुम्हाला विचारलं याच्यामध्ये काही करेक्शन करायचंय की नाही करायचंय. Her student when her phone rang. बघा इथे रँग, सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंटवरचा प्रश्न आहे, सिम्पल पास्ट आहे, त्याच्या आधीचं वाक्य. जेव्हा ती शिकवत होती ना तेव्हा तिचा फोन वाजला. जेव्हा शिकवत होती, वाज टीचिंग, आणि इथे रँग, या दोन्ही खाली अंडरलाईन आहे. वाज टीचिंग म्हणजे पास्ट कंटिन्युअस आणि पुढे सिम्पल पास्ट, काही प्रॉब्लेम नाही. नो करेक्शन, नो करेक्शन. या ठिकाणी taught, would be, had been काहीच संबंध नाही. वाज टीचिंग, रँग, सरळ आहे. 4 नंबरचं उत्तर आहे, नो करेक्शन. या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे जातोय. Sentence had been given in direct speech. Out of the four alternative, select the one that best expresses the same sentence in indirect speech. Maintain social distancing of 2 meters, the signboard read. बघा, इंटरेस्टिंग आहे हे, भारी आहे. बघा, डायरेक्ट इनडायरेक्टचे तुम्ही जेवढे जास्त उदाहरणं सोडवाल ना तेवढा तुम्हाला फायदा होईल. डायरेक्ट दिलंय, इनडायरेक्ट करायचंय. 14 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. बघा काय म्हणते, the signboard read, म्हणजे साईनबोर्ड वाचा म्हटलंय आणि त्याच्यावर हे लिहिलेलं आहे. आता तुम्ही काय करणार? The signboard guided, the signboard warn, the signboard read, the signboard advice. आता हे मेंटेन सोशल डिस्टन्सिंग सगळ्यात महत्वाचं, हे 2 मीटरचं अंतर ठेवा. तुम्हाला काय केलंय? तुम्हाला गाईड केलंय, तुम्हाला वॉर्न केलंय, तुम्हाला ऍडवाइस दिलाय, तुम्हाला सल्ला दिलाय, तुम्हाला सल्ला दिलाय. त्याचा अर्थ तुम्हाला शोधावा लागेल. त्याच्यातून काय बोध होतोय? टू मेंटेनिंग, बघा, to maintaining the social distancing of 2 meters, advice दिलाय, ऍडवाइस दिलाय. हा गायडेड वाटू शकतं पण नाही, तुम्हाला ऍडवाइस दिलेला आहे. 4 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. हे जास्तीत जास्त सरावातूनच या गोष्टी कळतात, अन्यथा नाही. पुन्हा एकदा ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये दिलेला आहे, पॅसिव्ह करायचा आहे. It is difficult to tell if she recognise the murderer. बघा, ऍक्टिव्हचा पॅसिव्ह करायचा आहे. इंटरेस्टिंग प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कसा करणार? The murderer पासून सुरुवात करणार. It was difficult to task म्हणणार. It is difficult to tell if the murderer was recognise by her म्हणणार. It was difficult म्हणणार. बघा, it is difficult to the tell if she recognise the murderer. बघा आता इथे जर बघितलं तुम्ही, थोडं हे फसवणार आहे, हे फसवणार आहे. पॅसिव्ह करताना to be plus V3 आम्हाला करावं लागतं, सगळ्यात महत्वाचं ते आहे. मग to be plus V3 करायचंय. इथे ना तुमचं मेन सेंटेन्स कोणतं माहिती का? शी रिकग्नाइज the murderer. मग तो the murderer आधी येणार. बरेच जण वाटेल की इथून सुरुवात होते, पण नाही. बघा इथून सुरुवात होत नाही. It was, हे जे it is difficult to tell हे जे आहे ना, याच्यात काहीच बदल होत नाहीये. It is difficult to tell if, इथे बदल होतोय. हा जो the murderer recognise आहे ना, वाज रिकग्नाइज बाय हर, इथे 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी येतंय. वेगळ्या पद्धतीचा हा पॅसिव्ह आहे, लक्षात ठेवावा लागेल. नाहीतर मग पहिलं शेवटी घ्यायचं, ऍक्टिव्हचा हे सब्जेक्टचा ऑब्जेक्ट करायचा ना ऑब्जेक्टचा सब्जेक्ट करायचा. पण तो कुठे करायचा, याच्यातला ऑब्जेक्ट कोणता आहे, याच्यातला सब्जेक्ट कोणता आहे, तो आधी कळायला पाहिजे. तुम्ही याला जर ऑब्जेक्ट म्हटलात किंवा याला सब्जेक्ट म्हटलात आणि याला ऑब्जेक्ट करायला गेलात, चालणार नाही. ते सब्जेक्ट कोणता आहे, सी आहे, ऑब्जेक्ट the murderer आहे, मग ते तुम्हाला त्याच्यावर काम करावं लागेल. मग उत्तर 3 नंबर ते येतं आहे. Abhyas katta ॲप आहे, डाउनलोड तुम्ही करू शकतात, निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. नोट्स सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत, टेस्ट पेपर या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे, खूप सारा सराव करता येणार आहे. तलाठी भरती आहे, लेखापालची बॅच आहे, प्रवेश चालू आहे. आणि यस, एक कुपन कोड आपण सध्या डेव्हलप केलेला आहे, ऑफ 100 नावाचा कुपन कोड तुम्ही सध्या टाकू शकता. जास्त जुनं झाल्यावर नंतर तुम्हाला भेटणार नाही कदाचित, सध्या ऍक्टिव्ह आहे. ओके, ऑफ 100 अप्लाय नाव म्हणून तुम्ही म्हणजे बायवर क्लिक केली, कालावधी निवडला, नंतर हा कुपन कोड टाकू शकता, 100 रुपये तुम्हाला आणखी ऑफ भेटणार आहे. चला, तुम्हाला लेक्चर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.